उत्साहाचा दिवस आहे आपण सगळे जाणता छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती रणनीती निती, शौर्यनीती आणि बरोबर त्या ठिकाणी असलेली गडकिल्ल्यांची स्वराज्य स्वधर्म आणि हिंदवी स्वराज्यासाठीची संपूर्णता निर्माण केलेले स्थापत्यशास्त्र आणि त्याचा ऐतिहासिक पुरावा दस्तावेज या सगळ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले उभे केलेले हे गड किल्ले हे आपल्या शौर्याचे आपल्या इतिहासाचे शाहीचे महाराष्ट्राचे एका अर्थाने जगाला साक्ष देणारे होते आणि म्हणून या सगळ्या पद्धतीला एक जागतिक मूल्य आहे आणि म्हणून अद्वितीय वैश्विक मूल्य हा वर्ल्ड युनेस्कोमध्ये ज्याला आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू या परिपेक्षाने जगातल्या ज्या जागतिक वारसा म्हणून घोषित केलेल्या स्थळ ज्याला आपण म्हणू उभारणी स्ट्रक्चर वास्तु यामध्ये आता आपल्या या बारा किल्ल्यांना मानांकन मानाचं स्थान मिळालं याची अद्वितीय वैश्विक मूल्य हे महाराजांच्या कर्तृत्वाचं होतच आहेच पण ते जगाला मान्य करायला लागलं आणि म्हणून आता जागतिक वारसामध्ये आपल्या कडकिल्ल्यांचं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैश्विक कर्तृत्वाचं स्थापत्यशास्त्राचं एक मानाचं स्थान हा समस्त महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण आणि सोहळा आहे आणि म्हणून या पद्धतीने जे यश आपल्याला मिळालं त्याबद्दल समस्त महाराष्ट्राचं मी अभिनंदन करतोय मला या ठिकाणी याचा उल्लेख करावा लागेल की हे यश आपल्याला टप्प्याटप्प्याने सुनियोजित पद्धतीने केलेलं आहे आणि ते मिळवलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या गोष्टी सुद्धा समोर आल्या पाहिजेत या वेळेला संपूर्ण देशातील राज्यातून त्यांच्या त्यांच्या राज्याचे म्हणजे भारत देशातील सर्व राज्यांचे काही ना काही प्रस्ताव येतात भारत सरकारला त्यातून प्राथमिकता आणि निवड ही द्यायला लागते ती प्राथमिकता ती निवड कारण एकच प्रस्ताव दरवर्षी शक्यता प्रत्येक राष्ट्राला पाठवायचा असतो आणि मग त्यावेळेला अन्यान्य प्रस्ताव असतीलही होते या सगळ्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा प्रस्ताव हा त्यावेळेला प्राथमिक प्राधान्य देऊन केंद्र सरकारने मोदीजीच्या सरकारने सरकार त्याला प्राधान्य दिलं आपण एएसआयच्या माध्यमातून तो प्रस्ताव वर्ल्ड युनेस्कोच्या पॅरिसच्या कार्यालयात धाडला म्हणून मी मोदी सरकारचं केंद्र सरकारचं सर्वच राज्यांचं सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला प्रस्ताव जातो त्याबरोबर ढुसेर द्यायला लागतं लेख प्रबंध निबंध ऐतिहासिक स्थापत्यशास्त्रांचं ते त्याचं महत्त्व सांगणारं ज्याला मी म्हटलं आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू याचे दस्तावेज कागदपत्र पुरावे निबंध प्रबंध साक्षी यामध्ये आपण एक व्यवस्था एएसआय आणि आपण मिळून सल्लागार तज्ञ अभ्यासक यांची उभी केली आणि मग तो प्रस्ताव ज्याला आपण म्हणू सबळ हा त्या नियोजनी नियोजित पद्धतीने आपण वर्ल्ड इन ठेवला त्यामध्ये एएसआय आपला आपलं राज्य पुरातत्व विभाग आपले सल्लागार आपले अधिकारी इतिहास तज्ञ यांचंही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी अतिशय मोलाचं योगदान त्यामध्ये केलं तो टप्पा पार केल्यानंतर आपल्याला याची कल्पना आहे की जे जी राष्ट्र वर्ल्ड युनेस्कोचे सदस्य आहेत ते अंतिम निर्णय घेतात आहेत पण त्याआधी एक व्यवस्था युनेस्कोमध्ये आहे की त्या अंतिम निर्णयाला मान्यता देण्याआधी त्यांची एक सल्लागार समिती आहे आयकॉमॉस या आयकॉमॉस या सल्लागार समिती हे आपलं त्या ठिकाणी मूल्यमापन आलेले सगळे प्रस्ताव आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू जगभरातले आहेत ना नाहीत ना याबद्दल मार्गदर्शन या अंतिम निर्णय घेणाऱ्या देशांच्या समितीला करत असते आणि मला आज तिथे सांगायचं की ते आयकॉमर्सच्या स्तरावर ज्या वेळेला आपल्या सल्लागार आणि अन्य माध्यमातून हे लक्षात आलं की आयकॉम मध्ये काही वेगळा विचार करणारी लोक आहेत काही वेगळा विचार होऊ शकतो तो धोका आपल्याला घ्यायचा नव्हता आणि म्हणून पुन्हा एकदा दुसऱ्यांदा अतिशय आवश्यक आणि असलेल्या माहितींचा दस्तावेज आपण ला पुन्हा दिला आधीची माहिती शास्त्रोक्त माहिती ऐतिहासिक माहिती स्थापत्य शास्त्राची माहिती त्यातली मूल्य आणि त्यातलं काम महाराष्ट्र सरकारने अतिशय महत्वाचं केलं त्या करणाऱ्या सगळ्या तज्ज्ञांचं मी आज तिसऱ्यांदा तिसरा मुद्दा तिसऱ्या टप्प्यात धन्यवाद देतो मग आपल्या लक्षात आलं की आयकॉमॉस या आंतरराष्ट्रीय संस्था आहे मान्यताप्राप्त संस्था आहे त्या संस्थेशी संवाद संपर्क आणि आपली बाजू अतिशय जोरभक्कमपणे पुन्हा मांडावी आणि इथे तिथे धोका आपल्याला नको म्हणून फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये एक शिष्टमंडळ ज्याचं मीच नेतृत्व केलं आणि ने आमचे अधिकारी आणि सल्लागार आम्ही गेलो तीन दिवस वर्ल्ड युनोस्कोतल्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना संबंधित वर्ल्ड मध्ये असलेल्या त्या त्या राष्ट्राच्या राजदूतांपैकी काही लोकांना आम्ही भेटलोच पण आयकॉमॉस समोर पुन्हा सादरीकरण केलं त्यांना भेटलो त्याच्यातली संवाद संपर्क आणि आपली बाजू जोरकस आपण मांडली कुठलाही धोका आपण घ्यायला तयार नाहीत कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्यच इतकं मोठं आहे वैश्विक मूल्याचं आहे पण कार्यालयीन प्रक्रियेमध्ये त्यात काही अडचण नको याची सुद्धा काळजी आपण घेतली आणि म्हणून त्यानंतर पाचवा टप्पा आपल्याला सांगाव असं मला वाटतो की माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी स्वतः त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय या समितीतील काही लोकांशी संवाद संपर्क दौऱ्याचं नियोजन आणि त्याबद्दल असलेली चर्चा ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केली मी त्यांचंही धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यानंतर केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय आणि केंद्रीय सांस्कृतिक मंत्री आणि देवेंद्रजी मान्य मुख्यमंत्री यांनी सहाव्या टप्प्यामध्ये दिल्लीला जी राष्ट्र वर्ल्ड युनेस्कोचे सदस्य आहेत त्यांचे भारतातले राजदूत यांच्याशी संवाद संपर्क बैठक आणि त्यांचं समर्थन या आपल्या जोरदार वैश्विक मूल्य असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या कर्तृत्वाला समर्थन मिळवावं हाही टप्पा आपण यशस्वी पूर्ण केला आणि मग काल त्या ठिकाणी आपले जे राजदूत वर्ल्ड इन्वेस्टोमध्ये आहेत श्री विशाल शर्माजी यांनी कालच्या बैठकीआधी दोन दिवस याचं योग्य नियोजन आपल्या अधिकाऱ्यांबरोबर मदतीतून केलं एएसआयच्या अधिकाऱ्यांनी त्यात मदत केली आणि मग काल तो सुदिन आला की प्रत्यक्ष प्रस्ताव त्या ठिकाणी आल्यावर आपल्या या ऐतिहासिक पराक्रमाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या या गडकिल्ल्यांना मानांकन जागतिक वारसा म्हणून मिळाला आणि म्हणून या सगळ्या टप्प्यामध्ये काम करणाऱ्यांचे धन्यवाद आणि समस्त महाराष्ट्र आणि शिवप्रेमी जगातील आपल्याबरोबर उभे राहिले त्यांचे त्यांची कृतज्ञता या ठिकाणी मी व्यक्त करतो ज्या वेळेला आपण वर्ल्ड इनस्टोकडे कडे जातो त्यावेळेला संपूर्ण प्रस्ताव घेऊन जावा लागतो आपण जे म्हणाला ते खरंय जागतिक वारसाची जी काही मापदंड आहे त्या मापदंडातच आपल्याला या वैश्विक मूल्याला जतन संवर्धन आणि सुशोभीकरण हे करायचं असतं ते आपण करतो तो, तो प्रस्तावही आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकार जिंजीच्या किल्ल्याचंही अगदी तामिळनाडूमध्ये त्या किल्ल्याच्या बाबतीत सुद्धा स्वतः निधी खर्च करेल योजना तर आपण बनवली आहे ती त्या ठिकाणी समोर आयकामॉ समोर मांडलीच आहे आणि त्या मानांकनाला लागणाऱ्या सगळ्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र सरकार करेल अभिमानाने करेल ताटमाने करेल मराठी माणसाचं महाराष्ट्राचं भारताचं नाग छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं कर्तृत्व त्याच पद्धतीने जपवणूक करेल याची शाश्वती या माध्यमातून मी आपल्याला देऊ इच्छितो दोन विषय वेगळे आहेत महाराष्ट्र सरकार केंद्रातलं आय आपलं राज्य पुरातत्व मिळून मिळवलेलं हे यश आहे जे स्वाभाविक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानेच मिळालेलं आहे आपण जो प्रश्न विचारताय तो महाराष्ट्रातील आय अंतर्गत असलेल्या गडकिल्ल्यांना महाराष्ट्र सरकारने हा निर्णय केला आहे आणि तसा अर्ज विनंती आणि मागणी आपण केंद्राच्या एएसआयला केली आहे की आपण एएसआयऐवजी आमच्या राज्य पुरातत्व विभागाला हे गडकिल्ले परत करा आम्ही त्याचा रखरखाव संवर्धन जतन मूल्यवर्धन हे आम्ही करू तो प्रस्ताव आपण पाठवला त्या प्रस्तावावर केंद्रात त्या मध्ये आता चर्चा अंतिम स्वरूपात आहे एवढंच आजच्या ठिकाणी मी सांगू शकेन खरंय मी सन्मान्य राज ठाकरे यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या सरकारच्या प्रयत्नाला आणि स्वाभाविकता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या साक्ष देणाऱ्या या सगळ्या गडकिल्ल्यांच्या प्रयत्नांना